हात वरती करून जोरदार क्लॅपिंग करूया. त्यानंतरची पर्सनॅलिटी महागुरु डॉक्टर अशोक तोडमल सर, प्लीज स्टेजवर. जोरदार जोरदार क्लॅपिंग झालं पाहिजे.
सविता अवताडे मॅडम यांना पण आपण जोरदार टाळ्यांमध्ये इन्व्हाइट करूया. त्यानंतर मिस्टर अभयजी पाठक सर यांना पण आपण जोरदार टाळ्यांमध्ये इन्व्हाइट करूया.
तुषारजी भोसले सर यांनाही आपण जोरदार टाळ्यांमध्ये इन्व्हाइट करूया.
त्यानंतर गणेशजी लहारे सर यांना पण आपण जोरदार टाळ्यांमध्ये इन्व्हाइट करूया.
या स्टेजवरती, यस फंक्शन अहिल्यानगरच्या स्टेजवरती मी तुमच्या जोरदार टाळ्यांमध्ये सरांचं स्वागत करते.
जोरदार डान्स करायचा प्रयत्न स्टेजवरती आपल्याला हात वरती करून.
सरांचा मान सन्मान करण्यासाठी भगवान श्रीकृष्ण पधारे, भगवान श्रीकृष्ण पधारे.
आणि सरांसाठी चंद लाईन नक्कीच पुन्हा एकदा म्हणेल. अरे पत्थर भी गिर जाता है भगवान राम के नाम से, पत्थर भी गिर जाता है भगवान राम के नाम से, जहर भी अमृत बन जाता है घनश्याम के नाम से, और हमारे सनेज वालों की जिंदगी में असंभव भी संभव हो जाता है महागुरु डॉक्टर अशोक तोडमल के नाम से.
सरजी, सरजी, 2 मिनिटं. आज खरोखर मन भरून गेलंय. अहिल्यानगरच्या स्टेजवरती तुमचं पदार्पण झालंय. सरजी, दोन लाईन नक्कीच म्हणावशा वाटतात. सरजी, आपकी मुस्कान हमारे लिए वरदान है. सरजी, आपकी मुस्कान हमारे लिए वरदान है. आपका मार्गदर्शन हमारे लिए सम्मान है. सर जी, आप अहिल्यानगर में आए, रब हम पे मेहरबान है. सर जी, आप अहिल्यानगर में आए, रब हम पे मेहरबान है. बड़े नसीब वाले हैं हम, क्योंकि आप हमारे भगवान हैं.
तुम्ही हा बिझनेस सुरू केला तर तुमच्या घरी येणाऱ्या 3-4 वर्षात रोज दिवाळी होऊ शकते. रोज. मला अनोळखी माझ्या मुलाला एक दिवस बोलवलं, म्हणलं बेटा तुला श्रीमंत आईबाप आणि मला गरीब आईबाप का भेटले? ते म्हणला बाप्पा इकडे या, आपण मागच्या जन्मात त्याच्या मागच्या कुठल्या जन्मात जे पण पुण्य केलं होतं ना सर, पप्पा डायरेक्ट करोडपती घरात जन्म, प्रमोशन, काही कमीच नाही आपल्याला. म्हणलं मी पप्पा लई पाप झालं, डायरेक्ट सापराच्या घरात प्रमोशन. म्हणलं मग आता कसं काय भारी आलंय? म्हणलं अंधार संपून रात्र संपून दिवस उघडलाय, नीट काशी करा, पुन्हा रात्र होऊ शकते. हो, ही श्रीमंती काय परमनंट आहे? कोणी सांगितलं तुम्हाला? मग गरिबी काय परमनंट आहे? तुमची मानसिकता, तुमची भीती हे परमनंट आहे? वेळ निघून जात असते. फक्त ती वेळ निघून जाण्यासाठी जो पिरियड असतो ना, त्या पिरियडमध्ये जर तुम्हाला ज्ञान असेल तर तो पिरियड राईट जाऊ शकतो. लाईफ आहे ना, लाईफ माहीत नाही तुमच्या आयुष्यात काय लिहून ठेवलंय, काहीच माहीत नाहीये. ह्या हॉलमध्ये तुम्ही इथं आलात, कोणीतरी बोलवलंय, तुम्ही आलात. आपल्या आई वडिलाच्या गर्भामधून, आईच्या गर्भातून आपण जन्माला आलो, शरीराला जन्म दिलाय, पण त्या गर्भामध्ये आपण का आलो?
शास्त्र काय सांगतं की त्या गर्भात आपण भगवंताच्या धामातून आपली इच्छा झाली की मला पण भगवंता तुमच्यासारखं फ्रीडम पाहिजे, म्हणून आपण या भौतिक जगात आलोय. आम्ही जातो आमचा गावा आमचा. कोण म्हटलं होतं असं? Bill Gates. कोण म्हटलं होतं? तुकाराम. आम्ही जातो आमच्या गावा आमचा, मुलं, पत्नी, देहूचे सगळे लोक त्यांना म्हणत होते. मग कोणत्या गावाला? हा, मग आपण भगवंताची सेवा करणं, तो अल्ला असन, तो जीसस असन, राम असन, कृष्ण असन, त्यांची सेवा करणं या जीवात्म्याचा धर्म आहे, म्हणून मनुष्य जीवन भेटलंय. आणि भगवंतासंग पंगा घेऊन आपण इथं आलो. भगवंताला सांगितलं, भगवंता आम्हाला तुझ्यासारखीच मजा हजा करायची आहे, आम्हाला फ्रीडम पाहिजे, आम्हाला वायली निघायचे. म्हणतात ना नवरा बायको नवीन जोडी वायली निघायचं म्हणतात का नाही? हा, अशीच वायली निघलोय आपण, इथं नाही भगवंतापासून. म्हणून तडफडतात सगळेजण, म्हणून दुखी आहेत सगळेजण. मग भगवंत म्हणले की इथं नाही, तुमच्यासाठी एक भौतिक जगत आहे, तिथं जा, पुण्यकर्म कर सुख भेटल, पाप कर्म कर दुःख भेटल. आणि पाप आणि पुण्य करू करू लाखो करोडो योनीमध्ये जेव्हा थकशील, पुन्हा मनुष्यमध्ये येशील, तेव्हा सगळ्याची पर्वा सोडून दे आणि माझ्या भक्तीमध्ये इन्व्हॉल्व व्हा. आणि जेव्हा शरीर सोडशील तेव्हा तू माझ्या धामात येशील. लागा चुनरी में डाग छुपाऊ, इच्छाचा डाग लागलाय आपल्या आयुष्यात. इच्छा आहेत प्रत्येकाच्या जीवात, आहेत का नाही? मग त्या इच्छा पूर्ण नाही होऊ राहिल्या. किती जणांना वाटतं की खरंच आपले कर्म खराबच होते म्हणून आपल्या आयुष्यात येऊन आपल्याला संघर्ष करावा लागू राहिला. आणि जे पण लोक श्रीमंत कुटुंबात जन्म घेतात ना, ऑलरेडी त्यांचे पुण्य चांगले असतात, तिथून त्यांनी भक्ती कंटिन्यू करायची असती, पण अज्ञानपणामुळं पुन्हा त्या अंधारात घुसतात. 1000 कोटीची काय गरज आहे? पैसे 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 पैसे, नुसतं नाकच वाढलं 1.5 किलोमीटर, निघली नाक घेऊन असं असं डोळे लागले की नाक असं फिरण. काय गरज आहे एवढ्या पैशाची? कशामुळे पाहिजेत पैसे? का नाही भेटू राहिले पैसे? मी तर म्हणतो पैसे पैशामुळे कर्मामुळे भेटतात. ज्या वेळेस मला 100ची गरज होती ना, तेव्हा उपाशी तापाशी राहून काम करत होतो, 2 रुपये भेटत होते. एक्झाम्पल म्हणजे जेव्हा मला 1000ची गरज होती तेव्हा मला भेटत होते 20 रुपये. आता मला गरज फक्त 20 रुपयाची आहे आणि भेटतात 1 लाख रुपये. मग कशामुळं? कामामुळं नाही, पुण्यकर्म, पुण्यकर्म.
मी एक दिवस सुरुवात बिझनेस केला होता आणि बिझनेस करून रिजेक्शन होतं, मला टार्गेट होतं, मला लई टेन्शन येत होतं, मला रिस्पॉन्ड येत नव्हता, डोक्याला हेडॅक झाला होता. मी लई दुःखी होऊन आलो होतो घरी. आणि दुःखी होऊन रूमच्या बाहेर एक कठाडा होता, तिथं बसलो होतो. आणि असं वाटत होतं का माझ्या जीवनात हे दुःख त्रास आहे. आणि तिथे एक मांजर आली, मागं मला ते शेपूट लागलं. थंडीचं 8:30-9 वाजले असते, थंडीच्या पिरियडमध्ये ती आली आणि ती माझ्या पाठीमागं घुसत होती. सगळं प्रॉब्लेम, सगळे ते विचार माझ्या बाजूला गेले आणि मी तिला हातात हळू हे केलं, तिला उचललं. आमच्या रूममध्ये बॅगेत बिस्किट होते, मी तिला बिस्किट खाऊ घातले. ती संगत 15 मिनटं खेळलो मी. ती एवढी माझ्यासोबत अटॅच झाली, तिच्या डोळ्यातला जो आनंद पाहून माझं दुःख दूर झालं. तुमचं दुःख दूर करायचं असेल तर तुम्ही लोकांचे छोटे छोटे दुःख दूर करा, जीवात्म्याची सेवा करा, हे सोल्युशन आहे. मग मला असं वाटतं आज आपल्या जीवनामध्ये आपण जे कर्मफळ भोगतोय ना, हे आपले कर्म आहेत. मग मनुष्य जीवन कशासाठी भेटलंय? मी कोण आहे, मी कुठून आलोय, भगवंत कोण आहेत, मला दुःख का होतं, मेल्यानंतर का होतं, का भेटलंय आपले जीवन? प्राण्याला जेवण फुकट, झोप फुकट, संरक्षण फुकट, मुलं जन्म घालायला लग्न करावं लागत नाही कुत्र्या मांजरा. राईट और रॉंग? आहार निद्रा भय मैथून, इटिंग मीटिंग स्लीपिंग डिफेंडिंग. प्राणी आणि माणसं समान आहेत. प्राणी पण भोग घेतात, माणसं पण भोग घेतात. प्राण्याला फुकट आहेत आणि माणसाला विकत आहेत, आहे का नाही? प्राण्याला जे फुकट आहे ते मिळवण्यासाठी मी रात्रंदिवस कष्ट करतोय. 15-15, 20-20 वर्ष शिक्षण घेतलंय, रक्ताचं पाणी केलंय आणि मी पोट भरण्यासाठी काम करतोय, तरी पण पोट भरतंय का? आयुष्य फक्त पैसे कमवायसाठी नाहीये. मग पुन्हा प्राण्याच्या योनीत फिरावं लागेल. आणि जगामध्ये गरीब आणि श्रीमंत चार प्रॉब्लेम मधून जाणार आहे. म्हातारपण येणार का नाही येणार? आजारपण येणार का नाही येणार? 5 मिनिटं बोलू आणखी? कोणाची कोणाची इच्छा आहे? डिस्टर्ब कंट्रोल करता ना थोडं 5 मिनिटासाठी? आजारपण मी माझ्या आईचं रोखू शकतो का? ठीक आहे, हा प्रोडक्ट देऊन थोडं लांबू शकतो, रोखू शकत. म्हातारपण रोखू शकतो का? बरं, माझ्या आई वडिलाला पुढच्या जन्मी कोणते आईबाप भेटायला पाहिजेत हा माझा पैसा डिसाईड करू शकतो का? मग तुमच्या घरच्या फॅमिलीसाठी तुम्ही जे घुसू राहिलात किती दिवसासाठी? फक्त वर्तमान काळ हे लाईफसाठी सगळेजण संरक्षण करण्याचा प्रयत्न करतात. जन्म पुन्हा पुन्हा घ्यावा लागणार. आणि गर्भामध्ये बाळ उलट असतं, मलमूत्रामध्ये श्रीमद भागवत सांगतं. तडफडतं माणूस 9 महिने 9 दिवस बाळ तिथं फक्त भगवंताला कनेक्ट असतं. तिखट मीठ खाल्ली ना लई लई होती त्याची. आणि भगवंताला प्रार्थना करतं की पुन्हा ह्या गर्भामध्ये मी कधीच येणार. आणि माणूस जन्माला आल्यानंतर अज्ञानपणामुळे कुत्र्या मांजरासारखी जिंदगी जगतो आणि मग वेगळ्या वेगळ्या योनीत फिरत बसतो. आणि भगवंत दये स्वरूपात पुन्हा मनुष्य जीवन देतात.
जन्म प्रत्येकाला गर्भात जायचे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी. कॉम्प्लिकेशन आहेत, काहीच हातात नाहीये. मृत्यू येणार का नाही येणार? किती लोक ॲग्री करतात मृत्यू येणार आहे? कुठल्या पण वयात येऊ शकतो. हो, मृत्यू सगळं काढून घेतो तुमचं, तुमचं सौंदर्य, तुमचे नाते, तुमचे अटॅचमेंट, तुमची संपत्ती, तुमची पोझिशन सगळं काढून घेतो. कोणी घेत? सगळं काढून घेतलं जाणार आहे. एक असं सिग्नल आहे, असा एक टोल गेट आहे, तिथं तुम्हाला काहीच ठेवलं जात नाही. ती म्हणजे मृत्यू. शाश्वत आहे. माझी बायको, माझे आई वडील, माझा मुलगा, ह्या जगातली कुठलीही ताकद माझा मृत्यू वाचू शकत नाही. किती जण ॲग्री? मृत्यूची तयारी केली पाहिजे. किती दिवस जीवन आहे? आपण सगळे प्रवासी आहेत. माझ्या आईवडिलाला सांगितले, तुम्ही मला शरीर दिलं, मी शिक्षण घेतलं, मी आज मोठा झालोय, मी फक्त तुमच्या शरीराचं रक्षण करू शकतो, पण तुमच्या कर्मानुसार तुम्हाला दुःख भोगावं लागणार. किती पण श्रीमंत असून द्या, तुम्हाला तुमचे कर्माचे फळ भोगावे, मी काहीच करू शकत. माझ्या पत्नीला सांगितले, तुझे कर्म वेगळे आहेत, माझे कर्म. 20-22 वर्षात आपण एकत्र आलो, दोघांनी मिळून मुलं जन्माला घातले, सुख दुःख प्रॉब्लेम काही नाहीये. 30-40 वर्षात पुन्हा तू तुझ्या ठिकाणी उतरणार आहे आणि मी पुन्हा दुसऱ्या ठिकाणी उतरणार आहे. प्रवासी आहोत, वेगळ्या वेगळ्या स्टॉपवरून चढलोय आणि वेगळ्या वेगळ्या स्टॉपवर उतरायचे. माझा मुलगा मी जन्माला घातलाय नाही, मी शरीर जन्माला घातलंय, त्याच्यासोबत माझे काही व्यवहार आहेत, ते ह्या जगात मला पूर्ण करायचे आणि मग त्याचा संसार वेगळा आणि मी पुन्हा माझ्या मार्गाला जाणार आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमची पत्नी, तुमचे आईबाप, तुमचे मुलं, शास्त्र सांगतं की त्यांच्यासोबत फार जवळचे भोग तुम्हाला भोगायचे, काही व्यवहार कंप्लीट करायचे, म्हणून नातेवाईकात जवळच्या नात्यामध्ये त्यांना आणलं जातं. आणि अज्ञानपणामुळं आपल्याला वाटतं हा संसार, हे नाते गोते, हे मित्रच म्हणजे जिंदगी, याला प्राण्यासारखं जीवन म्हणतात. आणि मग लोक मंदिरात जातात, चर्चमध्ये जातात, मशिदीत जातात, सगळीकडे गर्दी आहे. कशासाठी? आतून खाली आहेत, आतून दुःखी आहेत, आतून अडचणीमध्ये त्रासात आहेत, म्हणून प्रॉब्लेम आहे सगळीकडे. मग जे लोक आज एकमेकाला भेटू राहिलेत, तुमच्या परिवारात तुम्ही जे आलात, तुम्ही शोधलाय तो परिवार, तो व्यवहार आहे. आणि काही कर्माचे फळ लहानपणी भोगायचे, काही तरुणपणी भोगायचे, काही मित्र नातेवाईकाकडून भोगायचे, काही बायकोकडून भोगायचे, काही नवऱ्याकडून भोगायचे, काही सासू सासऱ्याचं पण आहे. ज्यांना काही जन्माला घातलंय ना, त्यांच्या ना आपले त्यांच्यातून काही भोगायचे, ते म्हातारपणी भोगायचे, ते भोग सुटणारच नाहीयेत. कोणी काही पण करा. आज तुमच्याकडे पुण्यकर्म आहे, चांगलं कर्म करताय, तुम्ही पाप करताय, तुम्ही चुकीचे काम करताय, तरी तुमच्यामुळे तुमची पत्नी, तुमचा नवरा, सासू सासरे, तुमचे नातेवाईक, मित्र तुमच्या भीतीने तडफडतात, झोप येत नाही त्यांना. तुम्ही जबाबदार आहे त्यांच्या दुःखासाठी. तर व्याजासहित तुमच्या आयुष्यात ह्या जन्मी किंवा पुढच्या जन्मी अनवळखी व्यक्ती येऊन तो येणार तुमच्या आयुष्यात, तो दुःख देणार आणि मग तुम्ही म्हणणार देवा असं का होते.
देवकी जेव्हा जेलमधून बाहेर निघले आई, तेव्हा कृष्णाला म्हणल्या, तुला जन्माला यायचंच होतं तर तू गपचीप यायचं, माझं लग्न झालं, मला माहेराला चालले, तू आकाशवाणी का केली? तुझ्या आकाशवाणीमुळे मी कुठे गेले, तुझे भाऊ मारले गेले, असं का? आणि मी जेलमध्ये 14 वर्ष काढले, तू देव होता तर मला लवकर का नाही काढलं? काही लोक म्हणतात मी सगळ्यांचं संरक्षण करणार. तुझ्या हातात फक्त संरक्षण करणं आहे, ते होईल का नाही ते त्यांच्या कर्मावर डिपेंड आहे. तुम्ही किती पण परिवाराची काळजी घ्या, तुमचं कर्म करा, पुण्य कर्म होईल, पण त्यांच्या प्रारब्धात असेल ना तरच ते लागू होईल. समज माया? तेव्हा कृष्णाने उत्तर काय दिलं की हजारो जन्मामध्ये जी भक्ती एकत्र झाली, जे पुण्य एकत्र झालंय, त्याच्यामुळे मी तुझ्या पोटी प्रकट झालोय. पण त्याच्यामध्ये असं काही पाप होतं की ज्याच्यामुळं तू जेलमध्ये आहेस. ती म्हणली, तू माझी आई, मी तुझी आई आहे त्यासाठी नाही. म्हणले असे करोडो अरबो ब्रह्मांड आहेत, करोडो अरबो चंद्र सूर्य आहेत, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आपल्या आपल्या कर्मामुळं नवरा बायको मुलं आई वडील बदलतात, दोस्त दुश्मन बदलते रहेंगे. बस कर्माच्या फळानुसार आपण येणार, कर्मफळ भोगणार, सोडणार, पुन्हा आपण कर्मफळ भोगणार. पुढे जाऊ राहिलो आपण, पुढे जाऊ राहिलो. मला सांगा, का आले लीला करून? का आले जीसस? का आले पैगंबर? का आले कृष्ण? का आले माऊली? का आले? कशामुळे आले होते? आपल्याला मेसेंजर देण्यासाठी, गायडन्स देण्यासाठी. आज हजारो वर्षानंतर सुद्धा आज सगळ्या चर्चमध्ये, मशिदीमध्ये, मंदिरामध्ये गर्दी आहे का नाही? का रिस्पेक्ट देतात का नाही लोक त्यांना? त्यांच्या नावावर आज जग पेटतं पूर्णपणे, दंगे सुटतात. राईट और रॉंग? याला म्हणतात हायर कर्मा, याला म्हणतात हायर ऍक्टिव्हिटी. मी नाही म्हणत देव बना, भगवंत बना, महान आत्मा बना. मी नाही म्हणत भगवंताकडे जाण्यासाठी तयारी व्हा, पण भगवंताच्या भौतिक जगामध्ये ज्या हायर गोष्टी आहेत ना, त्या मिळवण्यासाठी तुमच्या समोर एक मौका आलाय आणि तो 4-5 वर्षात तुम्ही मिळवू शकता. का नाही मिळू शकत? आज ज्या घरामध्ये तुम्ही राहताय ना, त्या घरामधली पत्नी खुश राहायला पाहिजे की नाही राहायला पाहिजे? नवरा खुश राहायला पाहिजे की नाही राहायला पाहिजे? मग मुलं खुश राहायला पाहिजे, परिवार एकत्र आला पाहिजे. पण सासू म्हणते असंच करायचं, सासरा म्हणतो असंच करायचं, मुलं म्हणतात मला हे पाहिजे, बायको म्हणते मला ते पाहिजे. अरे 7-8 जीवात्मे एकत्र आहेत आणि सगळेजण एकमेकाला इकडे तिकडे वळतात. संसार कसा चालणार? जीवन कसं चालणार? ज्या पण देवादेवीला मानतात ना, फक्त पूजा अर्चना करू नका, तर त्यांच्या आयुष्यात त्यांनी काय शिकवलंय ना ते अंमलात आणण्याचा प्रयत्न करा. मी काय केलंय? बस छोटस इमानदारीने वागू राहिलोय, खरं बोलू राहिलोय, इमानदारीने काम करू राहिलोय, सातत्य ठेवू राहिलोय. सिंपल. आयुष्यात तुम्ही मला मान सन्मान द्यायला लागले का? तर माझे व्हिडिओ पाहू राहिलात, लाईफमध्ये बदल होऊ राहिलाय, लोक सुधरू राहिलेत का? छोटीशी गोष्ट माझ्या जीवनात अंमलात केली आणि मी तुम्हाला सांगू राहिलोय. आणि मला असं वाटतं जीवन फार छोटंसं आहे. कधी मृत्यू अटॅक करण माहिती, कुठल्या पण वयात मृत्यू येऊ. आणि मग त्या बायकोला, त्या नवऱ्याला, त्या आईबापाला, त्या मित्राला, त्या मुलांना माफी मागणं राहून जाईल. किती प्रेम करतात हे सांगणं राहून जाईल. माहीत नाही कधी काही होईल. म्हणून मला वाटतं की मनापासून लोकांना ऍक्सेप्ट करा, आपल्या कर्माचं फळ आहे म्हणून. दूध कशामुळं गरम होतं? पातेल्यामुळं का आगीमुळं? बोला, कशामुळं? पण दुधाला काय वाटतं? खरं दूध कशामुळं गरम होतं? मग मला सांगा, आपल्या आयुष्यात आजूबाजूला जे लोक त्रास देतात ना, ते नाही देऊ राहिले, त्यांच्यातून आपले कर्म आपल्याला त्रास देऊ राहिले. अनोळखी व्यक्ती. एक एक्झाम्पल सांगू, एक IT engineer, package जवळपास 42 लाख, मस्तपैकी 25 लाखाची कार वापरत होता, पण पल्सर होती. मूड आला की जरा टू व्हीलरवर जाऊ. रात्री 8:30ला बुरबुर येत होती, गाडी स्लिप झाली आणि टँकरच्या टायर खाली आला दुधाच्या. On the spot death. आई वडील, पत्नी, 2 मुलं, सगळी जबाबदारी घरी. आता मला सांगा, चूक कुणाची इथं? टँकरवाल्याची? ठीक आहे ना, असं म्हणू शकतो ना. शेवटी नियमाप्रमाणे आपल्या लिगलमध्ये काय अध्यात्म चालतं का? कर्मविर्म चालतं? न्यायालयामध्ये प्रूफ चालतात, राईट ऑर रॉंग? अशा वेळेस टँकरवाल्याला जेलमध्ये टाकू आपण, याने काय होईल? ती बाई विधवा झाली ना, पण ते मुलं अनाथ झाले का नाही झाले? त्या आई बापाला त्रास झाला का नाही? एकुलता एक मुलगा गेला, मुलाचं शिक्षण कसं, ते हप्ते कसे, ती बाई रस्त्यावर येणार. मग मला सांगा, का झालं? कोण यांना न्याय देऊ शकतं? न्याय म्हणजे ज्यांनी त्रास दिलाय त्याला सजा देणं, याने न्याय आहे का? कोणी सांगितलं न्याय आहे? कसा शक्य आहे? या घटना का होतात? रामाला कुणामुळे वनवासाला जावं लागलं? कैकेयीमुळे. Right or wrong? पण कैकेयीच्या डोक्यात किडा कोण टाकला? मंत्रा. त्याच मंत्राला राम पुन्हा राज्य भविष्यात बसल्यावर बोलून आणतात आणि म्हणता, माई तुझी काही चूक नाही, कैकेयी माता तुझी काही चूक नाही. मग तो विचार आला कुठून? तिथून अध्यात्म चालू होत. या जगात माणूस कोणीच चुकीचा नाहीये, कोणीही चुकीचा नाहीये. मनामध्ये जे घाणेरडे विचार येतात ना, त्या विचारावर ऍक्शन झाली तर त्याचं रिॲक्शन असं होतं की माझ्यामध्ये त्रास तयार होतो आणि आपण त्या माणसाला दोष देतो. देतो का नाही देत? किती जणांना माहिती आहे भगवंताच्या इच्छेशिवाय एक पान पण नाही हलू शकत? भरोसा आहे का याच्यावर? मग तुम्ही काय एवढे दुश्मन आहे का भगवंताचे, तुमच्या दुःख देऊ राहिलाय? हा, तुम्ही आता मच्छर मारला, मच्छर मारला, मच्छर उडून गेला, कोणतं कर्म झालं? गुड का बॅड? मच्छर मारायला पाहिजे, ठीक आहे, तुम्हाला चावतो, तुम्ही प्रोटेक्शन केलं पाहिजे. मच्छर उडून गेला, कुठलं कर्म झालं? गुड का बॅड? कन्फ्युज इथं पण तुमचं तर बॅड झालं, पण मच्छरचं बँकेत बॅलन्स होतं म्हणून ते उडून गेला.
तुम्ही आंघोळ करताय, मी आंघोळ करतोय आणि मुंगीला वाचवतोय, पण मुंगी मेली. कुठलं कर्म झालं? कसं? माझं इंटेन्शन प्युअर होतं, पण त्याचं प्रारब्ध खराब होतं. कधी कधी बघा ना, डॉक्टर बिल झालं 90 लाख, अमेरिकेमधून डॉक्टर आले, कोरोनामध्ये एक जणाची ट्रीटमेंट केली, पार लंग्स बदलले, तरी पण तो गेला. म्हणजे काय झालं? त्या डॉक्टरचं सगळ्यांचं पुण्यकर्म झालं, पण साला त्याचं प्रारब्ध नव्हतं. मग ह्या बिझनेसमधून मला काय शिकायला भेटलं माहितीये का? ज्या पण व्यक्तीकडे मी जाणार, मनापासून मी सेवेभावाने त्याला स्वप्न दाखवणार, त्याला विश्वास देणार, त्यासोबत काम करणार, त्याच्या प्रारब्धानुसार त्याच्या आयुष्यात जे होणार आहे ते होणार. मी गिव्हअप नाही करणार, मी हार नाही मानणार. देवाला खरंच मदत करूशी वाटत असते ना, देवाने लोकांना कपडे, अन्न आणि पैसे दिले आहेत. राईट ऑर रॉंग? काय वाटलं लोकांना? काय वाटलं? कृष्णाने येऊन काय वाटलं लोकांना? कपडे वाटले. जीससने येऊन लोकांना काय वाटलं? अन्न वाटलं. काय वाटलं? जे पण महान आत्मे भगवंताचे अवतार घेऊन जगात आले, लोकांना कपडे, अन्न, पैशाची गरज नाहीये. लोकांच्या आत जो दिवा आहे ना, जो शेकडो वर्षापासून अंधार आहे, त्या अंधाराला दूर करण्यासाठी तो आज ज्योत पेटली पाहिजे. ती ज्योत जर तुमची सगळ्याची पेटली ना, तुमच्या घरातला अंधार सोडा, तुम्ही शेकडो हजारो लोकांच्या घरातला अंधार दूर करू शकता. मी बघा ना, मी काय कुठं नाही करू राहिलो, मी का बोलू राहिलोय? पैशासाठी नाही. मी सापराच्या घरात जन्म घेतला, मी आत्महत्येपर्यंत गेलो, मी तिथून रिटर्न आलो, मी पैसे कमवले करोडो रुपये, मी खुश नाहीये. माशाला पाण्यातून बाहेर काढा आणि त्याला विचारा, तू खुश आहे का? तुला पैसे, अन्न, कपडे सगळं देतो, तू खुश आहे का? मासा काय म्हणल? काय म्हणल? सोड, मी पण खुश नाहीये. तुम्ही म्हणाल पैसे कमवून काय खुश नाही होत राव, पण कमवा, नंतर चेक करा ह्यो खुश आहे का नाही. नाही तुम्ही म्हणता नको बाबा पैसे कमवायला, असं काही करू नका. काय आहे तुमच्यात आणि माझ्यात फरक काय आहे? सिंपल. आता माग वडापाव खाल्लाय मी स्वप्नरावचा, चिंचेचं पाणी वडापाव सगळ्यांनी खाल्ला का नाही? मग अशोक सर लय पैसे कमवतात म्हणून सोनं लावलं होतं त्याला थोडं. काही नाही, आम्ही आता रसरंग मिसळ खायला जाणार आहे, तुम्ही पण जाऊ शकता. लय पैसे आहेत माझ्याकडे, मी 4-5 अंडरपॅन्ट घालून आलोय, 10-12 बनियन घालून आलोय, असं काही आहे का? लय नोट आहेत माझ्याकडे. कोणी सांगितलं? हे माइंडसेट आहे, राईट रॉंग, कर्तव्य पार पाडा, करा ना खार. खानपिनमध्ये बदल नाहीये काही. तुम्ही बसले तर 2-4 चपात्या माझ्यापेक्षा जास्त खाता नाही एक दिवसात. फरक माइंड मध्ये, मेंटॅलिटीमध्ये, राईट रॉंग. माझ्या घरामध्ये सगळ्याची जन्मतारीख वेगळी वेगळी आहे आणि सगळ्याची मरण डेट पण वेगवेगळी असेल, राईट ऑर रॉंग. माझी आई मला सोडून जाणार आहे, पुन्हा कधीच भेट नाही होणार. माझे वडील मला सोडून जाणार आहे, कधीच भेट नाही होणार. आणि आहेत का नाही प्रत्येकाच्या घरी मौत झाली का नाही झाली? मी माझ्या पत्नीला सोडून जाणार आहे, माझी पत्नी पण सोडून जाणार आहे.
पुन्हा आम्ही कधीच भेटणार, तुम्ही पण नाही भेटणार. फक्त थोडासा टाइम आहे. एक एक दिवस मृत्यूकडे जाऊ राहिलो आपण सगळे. जाऊ राहिलो की नाही जाऊ राहिलो? मनुष्य सारखं जगा, पुरेपूर प्रयत्न करा. 1, 2, 3, 5, 50, 100, 200 वेळा करून जरी नाही भेटलं तरी हार मानू नका. शबरी 80 वर्ष रामाची वाट पाहत होती, 80 वर्ष. पण आता आमच्या इथल्या शबऱ्या चार लोकांना सांगते शबरी गाया. कोंबडी अंड्यावर बसली तर 21 दिवस बसती. ती गॅरंटी वॉरंटी विचारती पिल्लू निघल. ती म्हणती मा कंबर दुखतंय नवऱ्याला, तुम्ही बसा. ती म्हणती सुट्टी पाहिजे मला संडेची. ती म्हणती नाही, ती 21 दिवस तिच्या अंड्यावर बसती. तुम्ही पण तुमच्या स्वप्नावर बसा 5 वर्षासाठी. कोणी किती पण भीती दाखवू, बसा स्वप्नावर. कितने लोक तयार आहे स्वप्नावर बसायसाठी? हा, ग्रेट. मला सांगायचंय काय, जीवन सुंदर आहे. आपण सगळे पाहुणे आहेत पोरांनो. आपण सगळे, तुमच्या घरातला परिवार पण तुमच्यासोबत पाहुण्यासारखा आलाय आणि इच्छाच्या पाठीमागं जाऊ राहिला. सगळ्याला पाहिजे चांगलं घर. भगवंता संग पंगा घेऊन तुम्ही इथं आलात, काहीतरी मिळवण्यासाठी आलात का नाही आलात? मग मिळवा ना, घ्या ना घर, अधिकार आहे तुमचा. लोक 50-50 कोटीच्या घरात राहते, चला आपण आपला छोटस 25, 30, 40, 50 लाखाचं घर घेऊ नाही शकत का? का थंडी पाण्याचं आपण टू व्हीलरच बोंबलत फिरायचं? का नाही आपण कार घेऊ शकत? का आपण फॉरेनला जाऊ शकत नाही? का आपल्या मुलाला चांगलं शिक्षण देऊ शकत नाही? का आपण चांगल्या मेडिकल फॅसिलिटी आपल्या मुलाला देऊ शकत नाही? का गरिबीतच मरायचं का? गरिबीत मरण्यासाठी शिक्षण नाही, नॉलेज नाही, सपोर्ट नाही, हे प्रॉब्लेम आहे ना. सोड सगळं, ये इथं, हे ना 4-5 वर्ष घुस या वातावरणात आणि मग त्या दुःखी लोकांना मदत करूया. कारण की जगामध्ये लई लोक प्रॉब्लेम मध्ये आहेत रे, दुःखात आहेत लोक, लई संघर्षामध्ये आहेत लोक. मी बघतोय रडतात लोक अक्षरशः ढसा ढसा, भयानक टॉर्चर आहे लोकांमध्ये. आत्महत्या करतात, काहीचे आई वडील हॉस्पिटलमध्ये पैशासाठी मारतात, काही मुलगा करताय आई बापासाठी काहीतरी करायचंय, 15-20 हजार पगार आहे, काहीच होत नाही, दारूच्या नशेमध्ये गेलाय. ती मुलगी आहे, तिला काहीतरी करायचंय आई बापासाठी, तिला साथ नाहीये. एक गृहिणी आहे, जिला स्वतःसाठी स्वतःच्या पायावर उभं राहून मिस्टरांना मदत करायची, स्वतःची आयडेंटिटी मिळवायची आहे, पण साथ नाही त्या लोकांना. जे दुःख, जे त्रास, जे संघर्ष मी भोगला ना, मी पाण्यात बिस्किटं खाल्लेत, प्रसाद खाल्लाय, भूक लागल्यावर चहा पिलोय लोकांसोबत.
गरिबी आहे ना, 25 वर्षे ना लई जवळून पाहिली, पण मी आता खुश नाहीये. मी माझ्या आईबापाला पाहिजे होते पैसे भेटले, पत्नीच्या इच्छा होत्या त्या पूर्ण केल्या, मुलांसाठी पाहिजे होतं ते सगळं केलं, पण मी खुश नाही. मी दुःखात होतो, मला कोणी साथ नाही दिली, मला कोणी मार्ग नाही दाखवला. त्या दुःखाचं कारण काय असतं मला कोणीही नाही सांगितलं, पण त्या ताईला, त्या मुलीला, त्या मुलाला, त्या दादाला, त्या आईबापांना मी माझं आयुष्य माझ्या हृदयात आखरी रक्ताचा थेंब, आखरी सास असेपर्यंत माझ्या शरीरात भगवान कृष्णा शपथ घेऊन सांगतो, मी त्या लोकांसाठी लढायला तयार आहे. मी लढणार नाही पाहिजे मला आता. वसुदेव कुटुंबकम म्हणतात ना की परिवाराच्या बाहेर परिवार शोधा. का तुम्ही माझ्यासोबत आलात, का ऐकायला आलात? तुम्हाला मला तर असं वाटतं तुम्ही माझे नातेवाईक आहेत, तुम्ही खरी माझी फॅमिली आहे. मला तरी असं वाटतं, मी समजायला तयार आहे, तुम्ही माझी फॅमिली आहे. काय लागतं जगामध्ये, काय लागतं? अरे कंबळ चिखलात जन्मतं ना यार, काय प्रॉब्लेम नाहीये, जन्मता कुठं जन्मलात. पण मला वाटतं जीवन असं जगा की शेकडो हजारो लोकांच्या डोळ्यात पाणी आलं पाहिजे, तुम्हाला रोल मॉडेल समजलं पाहिजे, तुम्हाला इन्स्पिरेशन समजलं पाहिजे. नुसतं खायचं आणि मोठं व्हायचं आणि आयुष्य वाया घालायचं. 100-200 वर्ष झाडं पण जगतात, जगतात का नाही जगत? म्हणजे काय लय मोठं जिंदगी जगू राहिले का ते? या कॉन्ट्रीब्युशन करायला चालू करा. या ह्या वातावरणात आपण मिळून क्रांती करूया. आहे का तयारी? येताल का साथ? सोपं नाही, अवघड आहे, चालेल का? समाजामध्ये निगेटिव्ह करणारे लोक गल्ली गल्लीत बसले तुम्हाला, हा, पण आपण लोकांना न्याय देऊ, आपण वुमन एम्पॉवरमेंट काम करू, आपण शेतीवरती शेतकऱ्याला मदत करूया, गरिबाच्या मुलांना मदत करूया, आपण युथ एम्पॉवरमेंटला आपण दिशा देऊया. आणि आज बघा ना, काही आई वडील आलेत, काही मुलं आलेत या या वातावरणात. आणि मला असं वाटतं प्रत्येकाला प्रेम पाहिजे, पाहिजे का नाही पाहिजे? पहिला मुलगा प्रेम कोणावर करतो? हा छोटंसं बाळ आईवर, नंतर कोणावर करतो? वडिलावर, नंतर कोणावर असतं? खेळावर. 7-8 वर्षाचं मुलाचं कुठं असतं लक्ष जास्त? खेळावर. आणि कॉलेजला गेल्यावर कोणावर शिफ्ट होतं? आरच्याचं परशावर आणि परशाचं तिथं मग सिग्नल चालू होतं, I love you, जीना सिर्फ तेरे लिए. हो, मग ते चॅटिंग शूटिंग गपचिप चालू होतं. आणि आता तर 16, 17, 18, 20 वर्षातच लोक असे नटायला लागले ना, ब्लूटूथ चालू झाली समजायची त्यांची कुठंतरी, DP VP status bits होणार आहे ना. जर आज मुलांना 17-18 वर्षात डायरेक्ट तुम्ही बदलाव नाही करू शकत, तुमच्या घरात तसं वातावरण पाहिजे. जर पोरासमोर आईच अजून नटवती अशी, तर ती पोरं सोरं काय शिकणार आहेत? काय त्यांची इंद्रिय थोडी कंट्रोल होणार आहेत. आणि मग लोक ह्या वयामध्ये लपून छपून I love you, एक तर लव्ह मॅरेज अरेंज मॅरेज होती आणि लोक पॅकिंग पाहून एकत्र येतात. आज थोडे गोरे बिरे दिसले ना, हा लय भारी बरं का आता. अरे आज सगळी घाणच भरलेली आहे, सगळं मळमूत्राने शरीर भरलेलं आहे. 7-8 दिवस आंघोळ करू नका, सगळा वास यायला लागेल तुम्हाला. फक्त वरून लई मेकअप लावला तर प्लास्टर बिस्टर लावला तर म्हणून ते व्यवस्थित वाटतं सगळं. Yes or no? आज सगळी घाणच पडली आहे. काय आतमध्ये?
आणि मग लोक एकमेकाला स्टेटस पाहून, एकमेकाला वरून वरून बघून, पॅकिंग पाहून एकत्र येतात, पण जवळ आल्यानंतर ना कंटेंट दिसतात खरे देशी दारूचे. हा, मग तुम्ही विदाऊट मेकअप पाहायचं असतं, झोपातून उठलेला त्या भूताला पाहायचं असतं, ते टावेलवर असणार भूत पाहायचं असतं तुम्हाला. राईट रॉंग काय? आणि मग मग भांडणं चालू होतात, मग इश्यू तयार होतात, मग चॅलेंज.